हिंदू एकता आंदोलन शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने शिवजयंती निमित्त भव्य मिरवणूक संपन्न. आज दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी धुळे शहरातील गल्ली नंबर 5 येथील हिंदू एकता आंदोलन शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दरवर्षी या ठिकाणी या हिंदू एकता आंदोलन समितीच्या वतीने भव्य शिवजयंती उत्सव साजरा करण्यात येत असतो. सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील भव्य उत्साहात सदर शिवजयंती साजरी करण्यात आली. तर सदर या हिंदू एकता आंदोलन संस्थापक अध्यक्ष इरमन गवडी, कार्याध्यक्ष विजूनाना पाचापूरकर यांच्या मार्गदर्शनात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. तर या वर्षीचे अध्यक्ष पवन जाजू, उपाध्यक्ष मयूर गवडी यांच्या नियोजनातून या ठिकाणी समिती स्थापन करून शिवजयंती उत्सव समिती अध्यक्ष पवन जाजू यांच्या अध्यक्षतेखाली सदरची ही शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. तर या कार्यक्रमाप्रसंगी या मिरवणुकीची सुरुवात धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, धुळे शहर महानगर प्रमुख गजेंद्र अंपळकर, डॉक्टर सुशील कुमार महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीत या ठिकाणी या मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. तर यावेळेस धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल, महानगर प्रमुख गजेंद्र अंपळकर, संजय अग्रवाल, माजी महापौर प्रदीप नाना करपे, डॉक्टर सुशील कुमार महाजन, हिंदू एकता आंदोलन संस्थापक अध्यक्ष इरावण गवडी यांनी एकच ठेका धरत या ठिकाणी शिवजयंती उत्सवात सहभाग नोंदविला. तर अतिशय पूर्वी परंपरागत चालत आलेल्या वाद्य नृत्य वाजत गाजत या ठिकाणी मिरवणूक काढण्यात आली. पारंपरिक वाद्य वाजत गाजत सदर मिरवणुकीत मोठ्या संख्येने शिवभक्त शिवप्रेमींनी सहभाग नोंदविला. तर शिवरायांचा जयघोष करीत सदर मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. संपूर्ण धुळे शहरातून मिरवणूक काढण्यात आली.
अविरत अखंडपणे हा राष्ट्रीय सण सतत सुरू आहे. आज या ठिकाणी
हे काय
महाराष्ट्र जयंती उत्सवानिमित्ताने प्रतिवर्षाप्रमाणे या ठिकाणी आज शिवरायांची भव्य मिरवणूक निघत आहे. या मिरवणुकीमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हा व शिवजन्मोत्सवाचा आनंद मिळवा. छत्रपती शिवराय हे जर नसते तर आपण काय असतो याचा आपण विचार करा. आनंदाने, मोठ्या उत्साहाने यामध्ये सहभागी व्हा. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक प्रथमतः धुळे शहरामध्ये हिंदू म्हणून पहिला आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आजच्या मिरवणुकीचा शुभारंभ होत आहे. त्याचप्रमाणे माजी मंत्री व माजी खासदार डॉक्टर बाबासाहेब सुभाषजी भामरे, जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे गजेंद्र शेठ अंबळकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा या ठिकाणी पार पाडत आहे. आणि सर्वात विशेष म्हणजे की हा सोहळा 12 वाजेपर्यंत आपल्याला परवानगी आहे. कोणीही 10 वाजेच्या निमित्त करू नये. 12 वाजेपर्यंत मिरवणूक सोहळा आहे. या ठिकाणी ज्येष्ठ हिंदू एकताचे आपले ज्येष्ठ नेते कुमारदादा मराठे, जोसेफ अण्णा मलबारी, संघटनेचे ज्येष्ठ सहकारी मार्गदर्शक, ज्यांनी दोन वेळा महापौरपद धुळे शहराचं भूषवलं आणि आज डॉक्टरेट पदवी ज्यांना मिळाली ते प्रदीप नाना करपे, हिंदू एकता आंदोलन संघटनेचे ज्येष्ठ आणि माजी जिल्हा उपाध्यक्ष, वणी येथील माजी सरपंच दिलीप भाऊ माळी, जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आणि हिंदू एकताचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि या उत्सवाचे कार्याध्यक्ष विजय नाना पाच्छापूरकर, त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते महादेव भैया परदेशी, शिवसेनेचे ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांचं हिंदू एकता संघटनेच्या वतीनं हार्दिक स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष आणि पवनपुत्र व्यायामशाळेचे संचालक पवार हे पण या ठिकाणी उपस्थित आहे. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, उद्घाटक आणि